गजरवतो पंढरपूर पंढरपूर तुका लोटे चरणावर आले चरणा बाई ग कधी पाहिन शाही आज उल्हास वाटला बाई ग कधी पाहिन शेषशाही. सदगणित देवा वाट झाली सत्वर उठा लवकर घ्या देवा लोणी सागर. आले चरणासी नका देवांतर देवांतर घ्या देवा लोणी साखर. आले चरणासी नका देवांतर देवांतर घ्या देवा लोणी साखर. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेविते मस्तक त्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. सत्य सद्गुरुनाथ महाराज की जय. गजानन महाराज की जय. गणपती.